प्रत्येकाची ही इच्छा असते की कोणीतरी त्याला प्रोत्साहन द्यावं, त्याची प्रशंसा करावी, त्याला ॲप्रिशिएट करावं. अनेक वेळा आपण हे पाहतो की पती आपल्या पत्नीच्या चुका काढतो, तिच्यावर टीका करतो आणि पत्नी आपल्या पतीच्या चुका काढते आणि त्याच्यावरती टीका करते. यामुळे संसारामध्ये निराशा उत्पन्न होते आणि प्रगती करण्याची इच्छा संपते. आपली मुलंसुद्धा हे पाहतात आणि ते सुद्धा काही चुकीच्या गोष्टी शिकतात. आजपासून जर आपण जे लाईक बटन असतं ना, लाईक जे यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली असतं बघा, आणि तसं म्हटलं जातं लाईक करा म्हणून, तर आपण प्रत्येक गोष्ट आपली पती किंवा पत्नी जी करते त्याबद्दल आपण लाईक केलं तर एकमेकांना खूप आनंद होईल. या जगामध्ये परफेक्ट पती नाही, परफेक्ट पत्नी नाही. आजपासून ते लाईक बटन भरपूर वेळा दाबा, कारण की ते केल्यामुळे आपल्या संसारामध्ये खूप आनंद निर्माण होईल आणि निश्चितपणे एक सुखी संसार होईल. जरूर करून पहा, एकदा करून पहा, खरंच करून पहा.